या झाडाची पाने तोडा आणि कपाटात ठेवा, विश्वास बसणार नाही असा चमत्कार घडेल. प्रयोग करून तर पहा. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती खूप पूजनीय आहेत. असे मानले जाते की त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्वात मोठे संकट देखील दूर होतात. अशी काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांच्या पानामुळे शुभ फळ मिळते. वास्तूनुसार आज आम्ही तुम्हाला झाडांच्या पानांबद्दल सांगणार आहोत. त्याचा योग्य वापर केल्यास तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल आणि संपत्ती घरात राहील. अशोकाचे झाड खूप पूजनीय आहे. हिंदू धर्मात या झाडाची पाने बहुतेक वेळा धार्मिक विधीसाठी वापरली जातात. अशोक वृक्ष, ज्याला अहिंसा वृक्ष असेही म्हणतात, हिंदू धर्मात एक पवित्र वृक्ष मानले जाते. जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल आणि संपत्ती टिकवायची असेल तर अशोकाच्या पानांचा हा vastu उपाय जाणून घ्या. आर्थिक अडचणी सोडविण्यासाठी या 5 vastu tips वापरून पहा. असे मानले जाते की अशोकाची पाने घरात ठेवल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. एखाद्या शुक्रवारी 11 अशोकाची पाने लाल कपड्यात बांधून आपल्या घराच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. अशोक वृक्षाचे मूळ धनप्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त मानले जाते. शुभ मुहूर्तावर या झाडाचे मुळे घरी आणा आणि त्यांचे मुळे स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घराच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासणार नाही. जर तुम्हाला व्यवसायात वाढ हवी असेल तर अशोकाच्या पानाचे तोरण बनवून तुमच्या ऑफिस किंवा दुकानाच्या मुख्य दारावर लटकवा. असे केल्याने तुमचा व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जाईल. यासोबतच व्यवसायातही भरघोस नफा मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात रस नाही त्यांनी अशोकाच्या पानांनी सरस्वतीची पूजा करावी. वास्तूनुसार असे केल्याने त्यांची बुद्धिमत्ता आणि ज्ञान वाढते आणि त्यांना त्यांच्या करिअरमध्ये चांगली नोकरी मिळण्यास मदत होते. अशोक वृक्षाच्या छायेत रोज चालल्याने देवी भगवतीचा आशीर्वाद अबाधित राहतो. शास्त्रानुसार जे लोक नियमितपणे अशोकाच्या झाडाला पाणी अर्पण करतात त्यांची मानसिक आजार, घरगुती वाद, कर्ज इत्यादी समस्यांपासून सुटका होते. यासोबतच अशोकाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखते.